नमस्कार, मी विश्वा दसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सुरू आहेत आणि यातच अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष फहीम कादरी हे नाराज असल्याचं दिसून येते. ज्या फहीम कादरींनी गेल्या 2.5-3 वर्षापासून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये काम केलेलं आहे, त्याच फहीम कादरीला एकाकी पाडण्याचं काम झालंय का आणि त्यांची नेमकी नाराजी काय आहे? आपण आपल्यासोबत फहीम कादरी आहेत. काय एकंदरीत तुमची नाराजी आहे का?
नाही, नाराजी कुठेच नाही.
मग तुम्ही असे
नाही नाही नाही, आमचं असं झालं का आमच्या पक्षात बाहेरून जे नंतर लोक आले, त्यांनी चुबल चालवलं केली आणि ते बिझनेसमॅन लोक आहे. त्यांचा आमच्या पक्षात संबंध कताच नाही आहे. ते फक्त त्यांच्या स्वार्थापुरती इथे आलेले आहे. त्यांना काही जिल्हा परिषद भेटती का काय भेटती त्यासाठी ते आलेले आहे. त्यांना त्यांचा पक्षाचा संबंध नाही आहे आणि ते बिझनेसमॅन आहे आणि मी उघड आता टीव्हीवर सांगणार आहे मग.
पण अजित पवार गटाचे नगराध्यक्षाचा प्रचार तुम्ही करत नाहीयेत, का करत नाही?
अहो, नगराध्यक्षाला 100 मतं पडत नाही त्याला. त्याची उमेदवार दिली की तुम्हाला 100 मतं पडत नाही. ते आमच्या पक्षात संबंध नाही, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे. माझ्याकडे त्यांचा फोटो आहे, हे पहा.
ते कार्यकर्ते असेल ना तुमचे तर?
नाही, आमचे कुठे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे. हे पहा, त्यांचे फोटो आहे. मला लोक फोन मारतात ना, मी 2 वर्षापासून इथे काम करतो शहरामध्ये, मला माहीत नाही का? मी 2 वर्षापासून पक्षात धुरा सांभाळलेलं शहरामध्ये, प्रत्येक पार्टीचे कार्यक्रम आहे.
तुम्ही फॉर्म भरायला दिसले नाही तुमच्या पक्षाचा.
मी इच्छुकमध्ये फॉर्म दिलं होतं, दळवी साहेबाकडे माझं नाव दिलं होतं. त्याच्यानंतर नगराध्यक्षासाठी त्यांनी मला फोन लावून ज्यांना विचारलं, माझ्या बायकोचा माझ्याकडे फोन रेकॉर्डिंग त्यांचा आहे, त्यांना दाखवून देतो लागलं तर. पण त्यांनी ऐन टायमावर बंगल्यावरून काही फोन आलं, त्यांनी बी फॉर्म त्यांच्याकडे देऊन टाकलं नगराध्यक्षाचा.
बंगला कोणता?
बंगला वरून तुम्हाला समजून जाणार, सर्वांना माहिती आहे बंगला कोणता.
कोणता नेमका? बंगले लय मोठे लोकांकडे.
तुम्हाला माहिती आहे बंगला कोणता आहे तर.
म्हणजे आता ते तुमचे पक्ष कसे हे ठरवते?
अहो, 2 वाजून 20 मिनिटांना माझ्यासमोर त्यांचे मास्टरने बी फॉर्म नेलं नगराध्यक्ष पदाचा.
कोणते मास्टर?
होते त्यांचे कर्मचारी. मी तिथे बसेल होतो ना.
कुठं बसेल होते?
नेलके दळवीच्या ऑफिसर माझ्यासमोर हे डिलिंग झालेली आहे पुरी.
डिलिंग म्हणजे काय मला समजलं नाही.
आता त्यांचं बिझनेस तुम्हाला माहिती सांगितलं, बिझनेस लोकांचा बिझनेस आहे. कोणाला जिल्हा परिषद पाहिजे, कोणाला पंचायत समिती पाहिजे, त्यासाठी ते.
नाही, आता बिझनेसमध्ये वेगवेगळा बिझनेस असतो.
तुम्हाला माहिती आहे काय बिझनेस, त्यांच्या प्रत्येक निवडचा असा बिझनेस असतो. दोन ठिकाणी उभं राहायचं, मग असं करायचं, सेटलमेंट करायची.
सेटलमेंट नेमकी काय?
तुम्हाला माहिती आहे ना, <laughs> सर्व माहिती आहे तुम्हाला, मग काय. आणि याच्यानंतर मी 3 तारखेनंतर अजितदादाकडे देणार आहे, जाहीर तक्रार देणार आहे. माझ्याकडे पुरावे आहे, पुरावे सहित दादाकडे तक्रार देणार आहे. 3 तारखे निवडून आल्यानंतर मी दादाकडे तक्रार देणार आहे.
म्हणजे अजित पवार गटामध्ये ताळमेळ नसले चित्र आहे का?
आमची पुरं संघटन वेगळं आहे आमचं, ते एकटं वेगळं आहे. त्यांनी आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यासोबत घेतलेलं नाही.
ते तर विधानसभा अध्यक्ष यांनी तिथले.
विधानसभा त्यांनी पण ते एकटेच आहे ना, त्यांच्यासोबत आमची कोणती टीम आहे दाखवा तुम्ही. कोणाला विश्वासमध्ये घेतलं त्यांनी दाखवा. नगराध्यक्ष कॅन्डिडेट होता ना, त्यांना कोणत्या पदाधिकारी विश्वास, मी शहर अध्यक्ष आहे, मला विश्वास घेतला का याला देऊ लागलं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्यांनी नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं.
माझ्याकडे भरपूर पुरावे आहे, ते ज्याला तिकीट दिलं त्याला.
का तुम्हाला नगराध्यक्षपद लागत होतं?
मग मी मागितलं होतं ना, मला नाही तर मग काय.
हे होते फहीम कादरी. यांनी सरळ सरळ बिझनेसमॅन लोक ह्या पक्षात आले आणि त्यांनी सेटलमेंट केली असा आरोप, नंतर जे लोक आले त्यांनी पक्षामध्ये येऊन बिझनेस केलाय असा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि हा नेमका आरोप कोणावर आहे हे लवकरच कळणार आहेत. मात्र या अजित पवार गटामध्ये नेमकं चाललंय काय, या अजित पवार गटामध्ये नेमका कार्यकर्ते करताय काय आणि भोकरदनच्या नगर परिषदमध्ये ज्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्या उमेदवारासोबत एकही कार्यकर्ता, स्थानिक पदाधिकारी नसल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येते आणि कुठल्याही प्रकारे त्यांचा गाजावाजा दिसत नाही.
मग पण सांगणार नंतर.
मात्र जे फहीम कादरी आहेत यांनी सरळ सरळ आरोप केलेले आहेत की बिझनेसमॅन लोकांनी अजित पवार गटामध्ये येऊन घाण केलेली आहेत असं त्यांनी बोललेलं आहे.